चालू आहे. पावसामुळे लांबची लोडिंग राहत नाही, तर हे माल बॉईल होऊन जातो.
हे दुबई बांगला चालू आहे का नाही आपल्याकडे?
आणि आता दुबई बांगला पावसामुळे बंद आहे.
बंद आहे का?
हा.
त्याच्यामुळं थोडं चढ उतार आहे बा मालामध्ये.
हा, मालामध्ये चढ उतार आहे.
काय वाटतं, येणार आहे काळात, पुढच्या काळात दुबई बांगला होईल का चालू लवकर?
हा, चालू होईल, चालू होईल. इतक्या आठ की पाऊस उघडला तर बांगला आणि दुबई चालू होणार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता सध्याची आवक जवळपास चार लाईनींच्या आसपास आत्ताची आवक आहे. आणि सरासरी आपण बघितलं तीन साडेतीन वाजताची जी मंडी होती ती साडेतीनशेपासून तर चारशेपर्यंत लोकलची आणि चारशे ते सव्वा चार साडेचारशेपर्यंत गुवाहाटी अशी चालू होती. मित्रांनो, आपले बाजारभाव अपडेट दररोजचे राहतात, त्याच्यामुळं चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि शेवट व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत चाला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळ्या गाड्यांचे बाजारभावाचे अपडेट मिळत जातील. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघूया आत्ता सरासरी काय चालू आहे बाजारभाव. बाजारभाव हे वीस किलोसाठी असतं आपला. मित्रांनो, काय भाव चालू आहे साव आज?
टेन्शन नाही राहत.
का
शेतकरी नाही.
हा चक्री काय भाव चालू आहे तरी?
मालावर डिपेंड आहे सगळं. तीनशे, साडेतीनशे, चारशे.
कुठला भाऊ माल? खडक माळेगाव. काय भाव मागितले काका?
साडेचारशे म्हणतो.
नवीन आहे का? गुवाहाटी का लोकल? नाही नाही मागितला का गुवाहाटी का लोकल? नाही का? ठीक.
आहे आहे.
काय चालू आहे आज?
नमस्कार, बोला. काहीच नाही, आज चालू आहे चारशे, साडेचारशे
आलोय मंडीत आम्ही.
चार साडेचारशे चालू आहे का?
चालू आहे.
लोकल का?
लोकल लोकल चारशे रुपये चालू आहे.
एक्सपोर्ट चालूच नाही.
गुवाहाटी साडेचारशे.
ठीक आहे, चालेल. कुठला आहे माल?
माल मुखेड. मुखेड तालुका येवला, आर्यमान.
मुखेड व्हरायटी? हां ठीक आहे, चालेल. काय भाव मागितलं भाऊ? काय भाव मागितलं?
चारशे पर्यंत बघू राहिले.
चारशे रुपये. बाबा काय भाव मागितले आज? काय भाव मागितले?
चारशे.
चारशे. मित्रांनो, सरासरी जर बघितली चारशे रुपयाची मंडी आता सध्या चालू आहे. ही मंडीमधली गर्दी नवीन आहे सुपर. काय भाव मागितलं भाऊ? चारशे रुपये. गुवाहाटी का लोकल? चारशे रुपये. कुठला आहे माल? दरसवाडी. काय भाव चालू आहे भाऊ आज?
चालू चारशे साडेचारशे.
चार साडेचारशे. एक्सपोर्ट चालू आहे का नाही?
एक्सपोर्ट चालू आहे ना.
चालू आहे का? काय भाव जातो एक्सपोर्ट?
साडेचारशे पाचशे.
ठीक, चालेल.
आलं वाढून सांगा त्या.
आहे ना.
आहे ते सांगा ना.
माल घेऊन यायची म्हणजे करा
काय भाव आज काय चालू आहे?
चालू लोकल तीनशे सत्तर ऐंशी रुपये.
तीनशे सत्तर, पावणे चारशे पर्यंत. आणि गुवाहाटी
गुवाहाटी चालू आहे चारशे सव्वा चारशे.
बांगला बिंगला नाही चालू होईल का अजून?
बांगला नाही चालू, बांगला बंद.
दुबई?
दुबई चालू आहे, पण भाव नाही माहिती काय चालू.
कमी प्रमाणात चालू आहे भाऊ.
कमी प्रमाणात, बाकी येईल लोकल सत्तर तीनशे सत्तर.
का बरं म्हणजे असं सगळे गाळे का बरं चालू आहे ना यावर्षी?
पावसाचे माल आहे, माल डॅमेज, दोनशे रुपये खर्च आहे डायरेक्ट.
हां. हा ना.
गॅरंटेडच माल घेऊन राहिले ना.
हा, बरोबर. त्याच्यामुळं थोडं चढ उतार आहे बा मार्केटमध्ये.
चढ उतर चढ.
तुम्ही कोणता लोकल घेता का?
Local local.
ठीक आहे, चालेल चालेल.
माल पाना, सैंपल काम नहीं, कौन सा भी देखो, सब ऐसा ही माल निकलेगा.
काय हो मागितलं भाऊ आज? काय भाव मागितलं?
मागे ना, साडेचारशे पर्यंत मागू राहिले, एकवीस एकतीस.
साडेचारशे का? गुवाहाटी का लोकल?
Local local.
कुठला आहे माल?
कांगडीचा आहे.
तांगडी. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, सकाळपासून जवळपास पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं जर बघितलं तर माल येऊन थांबतात, परंतु मार्केट दोन दिवसापासून आहे ते रेग्युलर मार्केट आहे. साडेतीनशेपासून तर चारशे रुपयेपर्यंतचं सरासरी मार्केट चालू आहे आत्ता पण. तुम्ही बघू शकता आत्ता सध्याची गर्दी मंडीमध्ये. काय भाव चालू आहे भाऊ आज?
काय तीनशे साडेतीनशे मागू राहिले. एवढा पाऊस चालू आहे, एवढ्या पाण्या पाऊस पुसून पुसून आणायचे, तीनशे साडेतीनशे वर मध्ये खाली करायचे, परवडत नाही.
कुठला माल आहे आपला?
पालखेड.
व्हरायटी कोणती?
अरे मान.
किती कुठं आहे साधारणतः?
तिसरा थोडा आहे.
प्लॉट कसे आहे आता? प्लॉटच्या परिस्थिती?
प्लॉट आता जाम व्हायला लागलाय पावसामुळे.
त्याच्यात ते एक्सपोर्ट आहे असं पाहिजे तसं चालू नाही हो.
नाही.
त्याच्यामुळे उठाव नाही मालाला पाहिजे तसं, म्हणजे
एक एक तांबटी पुसावं लागत
तरी भाव नाही इकडे येऊन.
स्वतः तोंड पुसते नाही एवढं तेवढं तांबटी पुसावं लागत.
हा ना. <laughs> काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
चारशे रुपये तरी गेलं पाहिजे, साडेचारशे चारशे असं.
तुमचा काय भाव मागितला आता? सव्वा चारशे पर्यंत मागताय गुवाहाटी. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. पंधरा सतरा आहे मित्रांनो, बघू काय भाव मागितला. काय भाव मागितली? पंधरा सतरा, साडेतीनशे रेग्युलरच भाव आहे बा, काही भावात फरक नाही का? दहा वीस इकडे तिकडे काहीच नाही. कुठला माल आहे भाऊ? मॉडी. काय म्हणजे आर्यमानच्या तुलनेत कशी व्हरायटी? माल कमी आहे का जास्त आहे? भरपूर माल आहे का? आर्यमान सारखाच आहे. या याला नाही चालत का गुवाहाटीला एक्सपोर्टला? ठीक आहे, चालेल चालेल. फार्मसेट काय भाव दिलं हो? चारशे. सेठ जी, क्या चालू है आज की मंडी? क्या है?
आज की मंडी चार सौ रुपये.
चार सौ रुपये. ये क्या है, बेंगलोर का माल चालू है क्या उधर?
बैंगलोर चालू है ना,
और कितने दिन तक चलेगा वो बेंगलोर?
बैंगलोर चालू है. अब ये तो बैंगलोर वालों के ऊपर है, कब बंद कर दें वो, कब फाटक गिरा दें.
देसी टमाटर रहते क्या उधर?
नहीं, ये पता नहीं कौन सा रह रहा है.
आप कौन सा कर दे?
अपना ये आर्यमान लोकल अपना
गुवाहाटी क्या लोकल? क्या रेट से चालू है अभी?
रेट चालू है साढ़े तीन सौ चार सौ रुपये.
ठीक है, चलेगा चल.
काय भाव मागितलं भाऊ? काय भाव दिला? व्हरायटी कोणती? गुवाहाटी मागू राहिले का? गुवाहाटी का लोकल?
पाच कर दो चल.
अरे चार रुपए के लिए क्या मना कर रहे तुम भी सेठ जी? दे दे. काय भाव मागितलं भाऊ आज? काय भाव मागितलं? चारशे एकसष्ट. गुवाहाटी. किती कुठं आहे? पहिला आहे. ठीक आहे, चालेल. काय भाव चालू आहे आज भाऊ?
सव्वा चारशे चारशे.
लय निवांत बसले पावसामुळं.
हा मग आता
कुठला आहे माल? आडगाव टप्पा. काय भाव चालू आहे शेट आज?
चालू आहे चारशे सव्वा चारशे.
कुठला आहे माल?
माल देवगाव.
देवगाव. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
आमची काय अपेक्षा साडेचारशेच्या कुठं तरी जायला पाहिजे आज असं वाटू राहिलं.
हां हां, खाली व्हायला पाहिजे, खाली व्हायला पाहिजे.
परिस्थिती हा खाली व्हायला पाहिजे.
हां
पावणे पाचशे माय द्यायचं न साडेचारशेनं तरी खाली झाली पाहिजे बा.
हां हां, ठीक आहे, चालेल. व्हरायटी अरे म्हणायचं ना?
हो अरे मग.
काय भाव चालू आहे सेट आज बोला?
आजची बाजार चारशेपासून सव्वा चारशे नाही, गुवाहाटीचे आणि लोकलचे तीनशेपासून साडेतीनशे.
लोकल का? हां, तीनशे पासून साडेतीनशे.
हा,
का बरं रेट म्हणजे वाढा ना, का बरं पाहिजे तसे असे चारशे साडेचारशे?
वाढायची तर अशी आहे का पाऊस जोरात पाऊस चालू आहे, पावसामुळे लांबची लोडिंग राहत नाही, तर हे माल बॉईल होऊन जाते.
हे दुबई बांगला चालू आहे का नाही आपल्याकडे?
आणि आता दुबई बांगला पावसामुळे बंद आहे.
बंद आहे का?
हा
त्याच्यामुळं थोडं चढ उतार आहे बा मालामध्ये.
हा, मालामध्ये चढ उतार आहे.
काय वाटतं येणार आहे काळात, पुढच्या काळात दुबई बांगला होईल का चालू लवकर?
हा, चालू होईल, चालू होईल. इतक्या आठ ते पाऊस उघडला तर बांगला आणि दुबई चालू होणार आहे.
हां ठीक आहे, चालेल चालेल.
हा.
काय भाव आज भाऊ? काय भाव मागितला आज?
आज चारशे एक पर्यंत मागू राहिले. खूप अशी रिमझिम पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे व्यापारी पण जरा नाटक करताय.
किती कुठला माल आहे आपला?
आम्ही देवगावचे, निफाड तालुक्यामध्ये.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
आमची अपेक्षा साडेचारशे पर्यंत, चारशे एकवीस एकतीस पर्यंत आहे, पण काय चारशेच्या वर काय मागत नाही.
हा ना. काय बाजारभावाचं काय पुढं काय वाढतील का नाही?
वाढायला तर पाहिजे, आमची अपेक्षा आहे, पण काय माहिती काय होईल आता.
प्लॉटची परिस्थिती तुमच्या तिकडं?
आमच्याकडं पन्नास टक्के सरासरी खराबच झाले आता, पन्नास टक्के बरे आहेत.
हा ना, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. हा सुपर आहे मित्रांनो, बघू आर्यमाने काय भाव मागितलं काका आज?
माल तीनशे ऐंशी एक्क्याऐंशी रुपये मागते.
दोन तीनशे ऐंशी एक्क्याऐंशी पर्यंत मागताय का?
हो.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज तुम्ही?
आता जर अपेक्षा तर वाटतं पाचशेच्या कमी नको जायला, कारण आम्ही लय लांबून येतोय. तीस रुपये पस्तीस रुपये गाडी भाडं, वीस रुपये तंबटे तोडणार, भेटतं काय?
आम्हाला या शेतकऱ्याला
परिस्थिती नाही नाही नाही
म्हणजे या भावात सुद्धा परवडेबल नाही बुवा.
नाही परवडते भाऊ. एक एक टमाटा पुसावा लागतो आम्हाला.
कशाच काय,
त्याच्यात ॲव्हरेज कसं आहे या वर्षी मालांना?
ॲव्हरेज कमी, ॲव्हरेज कमी.
ॲव्हरेज बी कमी आहे आता दरवर्षाच्या तुलनेत, परवडत नाही आम्हाला
प्लॉट पण पाहिजे तसे बसले नाही या वर्षी.
नाही नाही.
त्या तुलनेत नाही.
आणि त्याच्यात हे तीन दिवसाहून पाणी चालू आहे ना, पंधरा दिवसामध्ये प्लॉट राहणार नाही, राहणार.
हां, राहणार नाही बा.
परिस्थिती खूप अवघड येणार आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
तिरंगा जास्त येणार.
अं, टिपका तर आहेच पहिलाच, आता तिरंगा येणार, क्रॅक जाणार, वर मालाची शायनिंग पूर्ण येऊन जाणार, वरून पूर्ण क्रॅकपणा जास्त येणार, चमक राहणार नाही.
हा हा, मग चमक नाही राहणार अर्थात मालाला. आता हा काय भाव मागितला तुमचा?
आता आपला हा पावणे चारशे रुपये मागू राहिले.
मग दिला नाही का तुम्ही अजून?
आता कस काय द्यावा पावणे चारशे?
मग आता तुमची काय म्हणजे चारशेच्या वरती तरी जायला पाहिजे बा, चारशे तरी किमान.
हो, आता तसं तर पाहिजे तर पाचशेच्या कमीच जायला नको मार्केट, पण मार्केटच असं आहे का ते एक दिवस तर काय ते एक दिवस काय असं होऊ राहिलं ना.
हा बरोबर आहे,
तर त्याच्यामुळं मग चाललंय आता मार्केटच्या हिशोबाने देऊन टाकू असं.
ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद. चला काका.
हो चालेल चालेल.
तर मित्रांनो सरासरीची लेवल जर बघितली तर साडेतीनशे ते चारशे रुपयेपर्यंत आता पण लेवल आहे आणि शेतकरी नाराज आहे सध्या. व्यापारी म्हणताय मित्रांनो सरासरी जर हे पावसाचे माल आहे हे टिकती नाही किंवा बांगला आणि इतर दुबई एक्सपोर्ट जे आहे ते एक्सपोर्ट पाहिजे तसे चालू नाही, त्यामुळे बाजारभावात पण चढ उतार चालूच आहे दररोजचे. आणि सरासरी जर दोन तीन दिवसापासून बघितलं साडेतीनशे ते चारशे रुपयेपर्यंत बाजारभाव ही टिकून आहे, त्याच्यावरती काही बाजारभाव वाढाना. आणि सध्याची आवक पण जर बघितली तर आवक पण बऱ्या प्रमाणात दोन ते चार लाईनी दररोजची आवक येते, जवळपास साठ सत्तर हजार कॅरेट the दररोजच्या आपल्या पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये येत असतात. मित्रांनो आपण कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून किंवा कोणत्या गावातून व्हिडिओ बघता ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सध्या तुमच्या इकडे टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय आणि आपल्या टोमॅटोची सध्या परिस्थिती काय ह्या हे पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, एकदा लाईक आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअरसुद्धा करा मित्रांनो. धन्यवाद.